निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज राजसत्ता न्यूज सभेचे माजी विरोधी पक्षनेते काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडट्टीवार यांनी स्वामी नरेंद्राचार्य या महाराज यांचा एकेरी शब्दामध्ये उल्लेख करत त्यांचा अवमान केला या निषेधार्थ संगमनेर शहर व तालुक्यातील नरेंद्राचार्य महाराज भक्तिमंडळानं काँग्रेस नेते विजय वडट्टीवार यांची जांता राजा मैदान ते बसस्थानक अशी प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढली आणि निषेध मोर्चा काढत बसस्थानकावर त्यांच्या प्रतिकात्मक प्रतिमेला जोडे मारण्याचा अभिनव असं आंदोलन केलंय संगमनेर शहर आणि तालुक्यातील नरेंद्राचार्य महाराज यांचे अनुयायी जांता राजा मैदानावर एकत्र आले तिथून काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी करत हातातल्या प्रतिकात्मक प्रतिमा आणि निषेधाचे फलक आणि भगवे ध्वज हातात धरत हा निषेध मोर्चा काढण्यात आला हा मोर्चा जांताराजा रोड नवीन नगर रोड यशवंतराव चव्हाण प्रशासकीय भवनमार्गे संगमनेर बसस्थानकावरती येऊन धडकला यावेळी संतप्त झालेल्या नरेंद्राचार्य महाराज यांच्या अनुयायांनी काँग्रेस नेते विजय वडट्टीवार प्रतिकात्मक पोस्टरला शेण फासत जोडे आंदोलन केलं तर त्यांच्या अनेक महिला व पुरुष भक्तांनी वडट्टीवार यांचे फलक पायाखाली तुडवत निषेध केला त्यांनी नरेंद्राचार्य महाराज यांची जाहीर माफी मागावी अशी मागणी भक्त मंडळाने केली आहे या निषेध मोर्चात संगमनेर शहर व तालुक्यातील हजारो नरेंद्र भक्त मंडळ या निषेध मोर्चात सहभागी झाले होते सर्वप्रथम आमदार अमोल भाऊ कटार यांच्यातर्फे मी जाहीर शब्दात निषेध व्यक्त करतो की जे काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार जे स्वतःला नेते समजतात परंतु हिंदू धर्माविषयी त्यांच्या मनात काय गुण आहे किंवा ज्या हिंदूंनी एकत्रित येऊन किंवा आमच्या साधू संतांनी जेव्हा आम्हाला आदेश दिला आणि ज्यांच्यामुळे लोकसभेला यांना एक माज आला होता यांची सत्ता आल्यानंतर परंतु जेव्हा आमचे हिंदूंचे जे साधू संत एकत्र झाले आणि या साधू संतांनी आम्हाला जेव्हा आदेश दिला आणि त्यानंतर विधानसभेला यांची जेव्हा पायाखालची वाळू घसरली आणि हे जेव्हा हारले यानंतर या हरलेल्या मानसिकतेमध्ये मा असे वक्तव्य करतात आमदार अमोलबाव खता यांच्यातर्फे मी सर्वप्रथम निश्चय व्यक्त करतो आणि या वडेट्टीवारांना सांगू इच्छितो की यांनी जर वेळीच असे जर हिंदू धर्मा विरुद्ध असे ज्यांचे वक्तव्य जर थांबवले नाही तर यांना महाराष्ट्रभर आम्ही सर्व हिंदू लोक फिरू देणार नाही आणि या वडे तोंड काय केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही नरेंद्र नरेंद्रचार्यजी महाराज अखंड हिंदू धर्माचे धर्मगुरू या हिंदू धर्माच्या जो आतापर्यंत जो अन्याय चालला होता आणि जे काँग्रेसचा जो नेता आहे विजय वंटीवार यांनी जे काल वक्तव्य केलं साधू संतांनी साधू संतांमुळे किंवा ना, एका नाव एका नाव आमच्या ह्या जगद्गुरु महेंद्रचार्य महाराजांचं अखंड हिंदुस्थान मध्ये नाव आहे अखंड हिंदुस्थान ओळख त्यांना आणि काल ते बोलले मी कोण नरेंद्र महाराज मी त्यांना ओळखत नाही साधू संतांचं अपमान करण कार्यालयामध्ये आणि आमच्या नागपूरमध्ये जिथे कार्यक्रम होतात

मात्र काँग्रेसचे माजी विरोधी पक्षनेते विजय वडट्टीवार यांनी हिंदू धर्माचा प्रचार प्रसार करणाऱ्या नरेंद्राचार्य महाराज यांच्याविषयी अवमानकारक वक्तव्य केले त्यामुळं त्यांच्या अनुयायांसह हिंदू समाज बांधवांच्या भावना दुखावल्या गेल्या त्यामुळं काँग्रेस नेते विजय वडट्टीवारांनी तात्काळ नरेंद्राचार्य महाराज यांची माफी मागावी नाहीतर त्यांना महाराष्ट्रात फिरू दिलं जाणार नाही असा इशारा नरेंद्राचार्य भक्तमंडळ जिल्हाध्यक्ष सयाजी भडांगे भाजप नेते ज्ञानेश्वर करपे बजरंगलाचे सुरेश कालडा वरद बागुल कुलदीप ठाकूर यांनी दिला आहे न्यूज वीरो संगमनेर विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील तेव्हा नाव व अधिक माहितीसाठी संपर्क करा डॉक्टर कानडे हॉस्पिटल नगर मनमाड रोड ग्रामीण रुग्णालया शेजारी राहता मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार